मुरुड राजपुरी येथील समुद्र किनाऱ्यालगत मेरीटाईम बोर्ड व ठेकेदाराच्या माध्यमातून अनधिकृतपणे समुद्र किनारपट्टी रेषेच्या आत जाऊन दगड व मातीचा भराव टाकण्याचा प्रकार चालू आहे. सदर माती व दगड हा ब्लास्टिंग केलेला दगड असून यांना अनधिकृतपणे ब्लास्टिंग साहित्य इथं कुठून याची चौकशी प्रशासकीय लेव्हलला व्हावी अथवा सदर ब्लास्टिंगचे साहित्य प्रवासादरम्यान ब्लास्ट घडून आल्यास आणि कोणती जीवितहानी झाल्यास रायगड जिल्हा आपत्ती व्यवस्थापन यास जबाबदार असेल असे येथील जनतेच्या बोलण्यातून येत आहे. त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचे रॉयल्टी नसताना त्यांच्या डोक्यावरती कोणाचा हात आहे हा जनतेचा सवाल आहे. तसेच तहसील कार्यालय यांच्याशी संपर्क साधला असता त्यांच्याकडे या संदर्भात कोणत्याही प्रकारची माहिती उपलब्ध नाही अथवा त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारची रॉयल्टी अथवा कर या ठेकेदारांनी मिळवलेला नाही. मेरीटाईम बोर्ड यांच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता यांच्या अधिकारी फोन उचलण्याच्या मानसिकतेमध्येच नाहीत असा स्थानिक अधिकारी हे वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्यासाठी बोलतात. वरील अधिकारी कोणत्याही प्रकारचे फोन कॉल अथवा संभाषण करत नाहीत. याचा अर्थ असा होतो सरळ काम अनधिकृत असून त्यांना कोणत्याही प्रकारची रॉयल्टी नसून सदरील झालेला भराव हा लवकरात लवकर उचलून राजपुरी समुद्र किनारा हा अनधिकृत भरावापासून मुक्त करावा अशी येथील जनतेची मागणी आहे. Tej Marathi न्यूजसाठी संतोष हिरवे, मुरुड जंजिरा.